फक्त व्हॉट्सॲपवर किंवा ऑनलाईन बायोडेटा पाहून खरंच लग्न जुळतात का हो? सुरुवातीला वाटतं की हे किती सगळं सोपं आहे नाही, शेकडो ग्रुप्स आहेत, फोटोज, बायोडेटा सगळं मोबाईलवरच उपलब्ध आहे वगैरे. फोटोसुद्धा खूप सुंदर असतो, पण वास्तव काहीसं वेगळं असतं. समोरच्यांकडून उत्तर मिळत नाही, वेळ निघून जातो आणि मग काय, अपेक्षा तुटतात. कधी नकार, कधी गैरसमज आणि लग्नाचं स्वप्न सतत पुढे पुढे ढकललं जात जातं. मग उपाय काय? तर मध्यस्थी. मध्यस्थ म्हणजे फक्त माहिती पोहोचवणारा नव्हे, तर तो दोन्ही कुटुंबांना जोडणारा विश्वासाचा एक दुवा असतो. तो संवाद घडवून आणतो, गैरसमज दूर करतो आणि योग्य निर्णय घेण्यासाठी दिशासुद्धा दाखवतो. आणि आजच्या काळात हीच भूमिका निभावतो कोण? तर विवाहप्रसाद मीट. विवाहप्रसाद मीट म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानातून तयार झालेली डिजिटल मध्यस्थी सेवा. इथे प्रत्येक वधूवराला दिली जाते प्रत्यक्ष भेटीची संधी. संपूर्ण वेळापत्रक तयार केलं जातं, जुळणारे प्रस्ताव निश्चित केले जातात आणि प्रत्येकासाठी व्यक्तिगत फॉलोअप घेतला जातो. म्हणजेच काय, तर ही आहे आधुनिक काळातील खरी मध्यस्थी. तर मग फक्त बायोडेटांवर वेळ वाया घालवू नका, योग्य मध्यस्थीचा मार्ग निवडा. आजच नोंदणी करा www.vivahprasadmeet.comवर. विवाहप्रसाद मीट, आधुनिक काळातील डिजिटल मध्यस्थ.
विवाह प्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाह प्रसाद, नव्या नात्यांचे
विवाह प्रसाद, निवड प्रत्येकाची
विवाह प्रसाद, आवड सर्वांची.
विवाह प्रसाद. विवाह प्रसाद.